मला एक मुलगा आणि एकच मुलगी होती. आता ती गेली म्हणल्यावर माझा सहाराच घ्या. अवघड झालं सर, खूप अवघड झालं. आज कोणाच्या तोंडाकडे पाहून कोणाला हे करू, खूप अवघड झालं सर. रात्री SP साहेबांनी मला बोलवलं, व्हिडिओ दाखिला. ते व्हिडिओमध्ये त्यांच्या पण डोळ्यात पाणी, इतकं रडले ते पण की म्हणे, अरे ही मुलगी न्यायाधीश झालीच असती म्हणे.
छेडछाडीमुळे आत्महत्या केलेल्या मुलीचे नातेवाईक आणि विद्यार्थ्यांचे अंबड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. आरोपींना कठोर शिक्षा देण्याची नातेवाईकांची मागणी. छेडछाडीला कंटाळून अंबड येथे एका महाविद्यालयीन मुलीनं आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यातल्या अंबडमध्ये घडली. भाग्यश्री सुरेश घाडगे असं या मुलीचे नाव असून ती 11वीत शिकत होती. आरोपी सोहम मिंदर हा तिची नेहमी छेड काढत असे. त्यानंतर वैतागून भाग्यश्रीने आरोपी विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याला तात्काळ अटक सुद्धा केली होती. मात्र तो जेलमधून सुटल्यानंतर फोटो व्हायरल करेल अशी भीती भाग्यश्रीला वाटत होती. त्यामुळं या तणावातून भाग्यश्रीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आज दिनांक 11 बुधवार रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी महाविद्यालयीन तरुण तरुणांनी आणि नागरिकांनी तहसील कार्यालय गाठत निषेध व्यक्त केला आणि ठिय्या आंदोलन केलं.
ह्या बाबीला कुठंतरी न्याय मिळा, आमचं हे म्हणणं आहे. आमची मुलगी गेली, पण आज समाजामध्ये इतक्या मुली आपल्या सगळ्यांच्या की कैला आई वडील नाही, त्यांचं कसं? की आम्हाला एवढंच म्हणायचं की शासनाने याचा न्याय करावा.
तुम्हाला किती मुली आहेत, मुलं आहेत?
मला एक मुलगा आणि एकच मुलगी होती. आता ती गेली म्हणल्यावर माझा सहाराच घ्या. आणि इतकी हुशार मुलगी होती सर ती की बस विषय नाही काही. आज मला शेतामध्ये पीक पाहणी करायची तर ती मुलगी आज मी कोणाला बोलू? अवघड झालं सर, खूप अवघड झालं. आज कोणाच्या तोंडाकडे पाहून कोणाला हे करू, खूप अवघड झालं सर.
असं कोणाच्या मुलीसोबत होऊ नये सर, खूप अवघड झालं. ते मी लॅपटॉप मधला तिचा व्हिडिओ पहा आणि मग मला सांगा. ती रात्री SP साहेबांनी मला बोलवलं, व्हिडिओ दाखिला. ते व्हिडिओ मध्ये त्यांच्या पण डोळ्यात पाणी, इतकं रडले ते पण की म्हणे, अरे ही मुलगी न्यायाधीश झालीच असती म्हणे, काय चुकी केली म्हणे ना बाप बाप की हिला आत्महत्येस मजबूर करण्यात आलं म्हणे. माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाने कडक कारवाई करून कडक न्याय, मुलाला फाशीत देण्यात यावी आणि त्याच्या घरच्यांना जन्म ठेव.